सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ. गावच्या कारभाऱ्यांच्या मानधनात वाढ. गावच्या लोकसंख्येनुसार मानधन. सरपंच उपसरपंचांना दुप्पट मानधन. सरपंचाला दरमहा 10 हजारापर्यंत मानधन. उपसरपंचाला 4 हजारापर्यंत मानधन. महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. त्यांचे मानधन दुपटीने वाढले. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार 6,000 ते 10,000 रुपयापर्यंत तर उपसरपंचांना 2,000 ते 4,000 रुपयापर्यंत दरमहा इतके मानधन मिळणार आहे. सध्या सरपंचांना 3 हजारापर्यंत ते 5,000 रुपयापर्यंत इतके मानधन मिळते, तर उपसरपंचांना दरमहा 1,000 ते 2 हजारापर्यंत मानधन मिळते. महाराष्ट्रातील 28,813 ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनात वाढीचा लाभ मिळेल.